राज्यातील काही भागात मागील 3 दिवसांपासून ढगाळ हवामानासह हलका ते मध्यम पाऊस हजेरी लावतोय. पुढील 5 दिवस राज्यातील काही भागात ढगाळ हवामानासह हलक्या ते मध्यम पावसाचा आणि काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलाय. हवामान विभागाने आज राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट दिलाय. तर विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी ढगाळ हवामानासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज दिलाय. मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये ढगाळ हवामानासह काही ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज देण्यात आलाय. मध्य महाराष्ट्र आणि कोकणातील जिल्ह्यांमध्येही काही ठिकाणी ढगाळ हवामानासह हलक्या पावसाचा अंदाज देण्यात आला. घाटमाथ्यावर मात्र काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे, असा अंदाज हवामान विभागाने दिलाय. उद्या विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात काही ठिकाणी ढगाळ हवामानासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, हिंगोली, लातूर, धाराशिव आणि बीड जिल्ह्यात ठिकठिकाणी ढगाळ हवामानासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज देण्यात आलाय. मध्य महाराष्ट्रातील नाशिक, अहिल्यानगर, पुणे आणि सोलापूर जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर कोकण आणि घाटमाथ्यावरही काही ठिकाणी पावसाचा अंदाज देण्यात आलाय. सोमवारी आणि मंगळवारी मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड आणि धाराशिव तसंच मध्य महाराष्ट्रातील जळगाव, नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर आणि कोल्हापूर जिल्ह्यातही काही भागात पावसाचा अंदाज देण्यात आलाय. कोकण आणि मध्य महाराष्ट्र तसंच मराठवाड्यातील इतर जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी ढगाळ हवामान आणि तुरळक ठिकाणी हलक्या सरी पडतील. तर विदर्भात सोमवारी आणि मंगळवारी पावसाची उघडीप राहील असाही अंदाज हवामान विभागाने दिलाय. अशाच हवामान अपडेटसाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.